नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीन योजना याच्या नवीन व्हिडिओत आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर जाऊन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आज आपण महत्त्वपूर्ण बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओच्या मार्फत मिळत जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी अशी आहे की येत्या पंधरा सप्टेंबरला तिसरा टप्पा जाहीर होणार आहे मित्रांनो. तिसरा टप्पा सर्व महिलांच्या जे पात्र महिला आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये त्यांची जी काही रक्कम असणार आहे ती तिथे पोहोचवली जाणार आहे मित्रांनो, जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ सविस्तर बघा. या व्हिडिओत आपण सर्व काही सांगणार आहेत की पंधरा सप्टेंबरपर्यंत कोणत्या महिलांना पैसे भेटणार आहे आणि कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ होण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे मित्रांनो. आता तुम्हाला सांग, अपात्र महिलांबद्दल एक बातमी समोर येत आहे. तर अपात्र महिला कोणत्या असणार आहे मित्रांनो, तर जाणून घ्या. अपात्र महिलांचे पहिले जे कारण आहे ते आहे त्यांची डी बी टी. मित्रांनो, डी बी टी नसेल, डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर जे असेल तुमचं त्या अकाउंटला ते जमा होईल, ज्याला ती लिंक असेल, आधारला जी बँक तुमची लिंक असेल त्याला डी बी टी लिंक असल्या पाहिजे, तरच तुमच्या खात्यात महिलांना पैसे मिळणार आहे तुम्हाला, नाही तर त्याच्याशिवाय तुम्हाला एक रुपयासुद्धा मिळणार नाही. अगोदर डी बी टी करून घ्या, तुमचा फॉर्म अप्रूव्ड आहे का ते व्यवस्थित बघा. जर तो फॉर्म अप्रूव्ड असेल आणि डी बी टी झालेली असेल तर तुम्हाला येत्या चौदा सप्टेंबरपर्यंत तुमची जी काही रक्कम असेल, जो काही हप्ता असेल तो तुमच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल मित्रांनो. महिलांनो, जर तुमची डी बी टी झाली नसेल तर तुम्ही डायरेक्ट तुमच्या बँकमध्ये जाऊन तिथे चौकशी करा आणि तुमची डी बी टीची जे काही प्रोसेस असेल तर ते करून घ्या, कारण की डी बी टीशिवाय पैसे मिळणार नाही. महिलांनो, जर तुम्हाला ऑनलाईन चेक करायचं असेल की तुमची बँक डी बी टी लिंक आहे का नाही, तर तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या एन पी एस सी I तुमच्या मोबाईलवर जे काही तुमचं साधन असेल त्याच्यावर जाऊन N P S C I वेबसाईटवर जा. त्याच्यानंतर कन्झ्युमर हा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर जाऊन तुमचा आधार नंबर त्याच्यामध्ये टाका आणि तिथे चेक करा की तुमचे डी बी टी बँकेशी लिंक आहे का. जर तिथं दाखवत असेल तर D B T for enable दाखवत असेल मित्रांनो, महिलांनो, आणि जर नसेल तर तिथे काहीच दाखवणार नाही, नो लिंक बँक दाखवेल, नाही तर काहीच दाखवणार नाही. तर सर्वात अगोदर तुम्ही तिथे जाऊन चौकशी करा, नाही तर मग सर्वात अगोदर तुम्ही हे जाऊन वेबसाईटला चेक करा किंवा तुम्ही बँकेत जाऊन पण चेक करू शकता. त्याच्याशिवाय तुम्हाला पैसे मिळणार नाही. डी बी टी तुमचं प्लस तुमचं फॉर्म अपलोड पाहिजे. तर येत्या चौदा सप्टेंबरपर्यंत तुम्हाला तुमच्या खात्यात जे काय तुमचा टप्पा असेल तो प्रविष्ट ते टाकण्यात येणार आहे मित्रांनो. आता ज्या महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे मिळालेले नाही अशा महिलांनासुद्धा त्यांची डी बी टीमुळे त्यांना अडचण आली होती मागच्या महिन्यात, तर त्यांची डी बी टी पण झाली असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नाही तर तुम्ही पण डी बी टी करून घ्या. येणाऱ्या आता पंधरा सप्टेंबरपर्यंत तुमचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे. साडेचार हजार तीन महिन्यांचे, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तिन्ही मिळून तुमच्या अकाउंटला साडेचार हजार रुपये जमा करण्यात येणार आहे महिलांनो. तर चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे महिलांनो.
आता ज्या महिलांना अगोदरच पैसे मिळालेले, त्यांचे दोन हप्ते त्यांना मिळालेले जुलै आणि ऑगस्टचे, तर त्यांना पण येत्या पंधरा सप्टेंबरपर्यंत त्यांच्या अकाउंटला दीड हजार रुपयाची रक्कम आहे तिसऱ्या टप्प्याची, तिसरा टप्पा जमा करण्यात येणार आहे. तर कोणती महिलांना चिंता करण्याची गरज नाही आहे. सर्वात मोठा महत्त्वाची बातमी हीच होती की तुमच्या आधारशी बँक लिंक पाहिजे, तुमची डी बी टी झालेली पाहिजे. ही सर्वात मोठी बातमी आहे मित्रांनो. आणि दुसरं, तुमचा फॉर्म अप्रूव्ड पाहिजे. जास्तीत जास्त योजनांची देवाणघेवाण ही बँकेमार्फत तर होतीच, पण डी बी टी मार्फत केली जाते मित्रांनो. ज्या पण योजना निघतात त्याचा बेनिफिशरी हे डायरेक्ट त्यांच्या बँकेच्या अकाउंटमध्ये जमा केला जातो. डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर, त्यालाच डी बी टी असे म्हणतात मित्रांनो. तर सर्वात अगोदर तुम्ही तुमची डी बी टी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची तक्रार किंवा प्रॉब्लेम येणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी सोप्या साध्या भाषेत तुम्हाला हा व्हिडिओ सांगितलेला आहे आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचा. ज्या लोकांची डी बी टी ज्या महिलांची झालेली नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एक उत्तम व्हिडिओ आहे. तर सर्वात अगोदर हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.